हो.
बेशुद्ध करणारी बंदूक आहे ना?
हम्म.
मारून तर नाही ना टाकणार डुरक्याला?
मारणार नाही त्याला.
बघा, मी म्हणलं नव्हतं बाई तुला.
<laughs> काय रे, बघू सरक. या! बघू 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 बघू. हा.
अहो काय फॉरेस्ट, तुम्ही इथं गोट्या खेळत बसले होय?
च्या, मला जरा टेरेन बघायचा होता म्हणून मी आलो होतो.
हा चला चला, लेट झाला तर अण्णा माझा टेरन बघ.
चल. आणि महत्वाचं म्हणजे हे जरी सरकारी काम असलं तरीही तुम्हा सगळ्यांच्या सहभागाशिवाय डुरक्याला पकडणं शक्य नाहीये. जीवनच्या सांगण्यानुसार तुम्ही जी काही 8-10 मंडळी आहात तेवढेच फक्त वळू पकडतील, बाकी कुणीही नाही. आणि या कामामध्ये जराही गोंधळ गडबड अपेक्षित नाहीये. हे पहा, जरा जरी गोंधळ झाला तरीही जनावर बिथरू शकतं आणि कोणाच्याही जीवावर बेतू शकतं. And my foremost concern is safety of the people. Yes yes. ते डुरक्याचा माग काढायला माणसं पाठवलेली होती, त्याचं काय झालं?
काय झालं?
ते
काय गावत नाही, पत्त्याच नाही.
काय नाही बाबा, बरंच जुंधळलंय.
हे दोन दोन दिवस गायब होतंय आणि भास्कन कुठे बी निघतंय.
पण आपल्याला शो थांबवून चालणार नाहीये. बरं जीवन, माझी इक्विपमेंट सांभाळायला कोणीतरी माणूस पाहिजे आम्हाला.
हा. इक्विपमेंट म्हणजे?
म्हणजे ब्लो पाईप, गन.
हा हा, मग मी आहे की मग. हा म्हणजे नुसती धरायची ना, उडवायची नाही ना?
फक्त सांभाळायची.
हा.
अरे खेड्यामध्ये माहिती नसते लोकांना. After all it's a gun.
हा. ए आबा, लई घाई चाललं जणू. व्हायची वेळ काढा गावासाठी.
सांगा की तुम्ही नाही म्हणले होय. आता तुम्हालाच आठवण येत नाही आमची तर.
वा, तुम्हाला विसरून कसं झालं? यावर या की ओळख करून देतो. हे गड्डमवर साहेब फॉरेस्टात असतात. आमदार साहेबांनी खासा आपल्यासाठी पाठवलं बरं का. आणि हे आबा, आबा रेणुशे, आमच्या गावचं तरुण नेतृत्व, लई धडाडीचे आहेत.
नमस्कार.
मला म्हणले एकटा पकडतो डुरक्याला. मग आम्हीच म्हटलं काय म्हणता काय व्हायचं, उगा थोबाड बिबाड फुटलं. फॉरेस्ट यांना घ्या तुमच्या ह्याच्यात.
हो म्हणजे काय, आबांची मदत लागणारच ना.
हा.
काय आबा?
आता सरपंच साहेब एवढं म्हणतात म्हणल्यानंतर मी आहेच की. <laughs> पण तालुक्यात थोडं काम होतं माझं, तेवढं काम केलं की लगेच आलो मी.
हा.
येऊ का सरपंच साहेब? चला.
एकदम एनर्जेटिक माणूस दिसतोय. हा. तुम्ही नाव काय म्हणाले तुमचं?
अरे जीवन डुरक्या तिकडे खाल्ल्या पांदीला बसलाय.
हा? कुठे? काय सांगतो?
बरोबर.
चला, चला,
अरे अरे पळू नका सगळे, पळू नका. जीवन, वेर is this खाली पांदी?
या लवकर राव. खाल्ली बांधी तर खाल्ली
अरे पळू नका, आत्ताच सांगितलं तुम्हाला.
चला, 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 मॅडम. हा, जाऊ द्या इकडं खाली.
माझ्याकडे या इकडून साईडनी.
स्टॉप.
सावकाश. हा? काय झालं? पांदा आणि लांब आहे.
शट अप. आवाज करू नका कोणी.
हा?
माझ्या मागण्या आहे सगळे. जीवन काय, get me the bloody equipment. काय फुकणी का बंदूक? फुंकणी. This is called as blow pipe. इतके ह्या जवळच्या रेंजला बंदूक नसते वापरायची. बाकीचे लोक कुठे आहेत?
हाय हाय.
हे बघा, काही लोक इकडे जावा, काही लोक इकडं. चला, come on come on come on come on. Spread व्हा, स्प्रेड व्हा. जीवन, तिकडे कुठे चाललाय बावट्यासारखा?
हा.
I don't want any casualties. तिकडे ॲनिमल आणि उगाच हिरोगिरी करू नका. चला इकडे, कमॉन.
हा? <laughs> अहो यो ॲनिमल नाहीये.
म्हणजे?
म्हणजे डुरक्या नाहीये, यो तर सोपाण्याचा बैल आहे तू तऱ्या.
You mean to से डुरक्याच्यावर मोठा आहे?
आई येतो खोंडे. मग आईला सोपाने कुठे गेला म्हणायचं? ओ सोपाने, ओ तू तऱ्या आलाय. ओ ओ डुरक्या दिसला का? ओ दिसला तर सांगा. ओ
जीवन, अरे कोणी बघितलं डुरक्याला?
हा.
त्याला विचार ना कुठे बघितलं.
ए पोपट्या कुठे?
पोपट्या ते नाही आला.
तो नाही आला.
इथं रेंज बरं का दादा.
हो का? Good, very good. आले का जीवनचे? या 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 सगळे. हे बघा हा.
हा.
आता मिसेस सखूबाई इथं प्रसाद ठेवतील.
हा.
ठीक आहे. ॲनिमल तो प्रसाद खायला येईल. आपण सगळेजण दबा धरून बसायचा आहे. हा, एकदा का ॲनिमल डुरक्या प्रसाद खायला लागला की मी त्याला डाट मारेन. हा, म्हणजे इंजेक्शन मारेन, बेशुद्ध करायचं. इंजेक्शन लागलं की काही वेळानंतर डुरक्या बेशुद्ध पडेल किंवा पडणार नाही. हा? जर तो बेशुद्ध पडला नाही तर आपण सगळेजण दबकत त्याचा पाठलाग करत राहायचा आहे. हा, तो बेशुद्ध पडला की चारी बाजूनी दावे टाकायचे. एक शिंगामध्ये टाकायचा आणि चार पायात टाकायचे. कळलं? कळलं सगळ्यांना? हा, तर आता सगळेजण पोझिशन्स घेतील. मिसेस सखूबाई इथे प्रसाद ठेवतील आणि जणू काही झालंच नाही अशा निघून जातील. ठीक आहे? Okay, come on, positions. Jeevan, positions.
A R position म्हणलं ना बा. आला.
चलो चलो, ब्लो बाय.
हा.
येऊ नको र बाबा.
Shit shit shit. बाहेर या, बाहेर या, बाहेर या. अरे बाहेर या सगळे.
एवढेच उरलेत साहेब.
हा?
हा, बाकीचे गेला कवाच कटाळून तिकडून तिकडच.
अरे काय जीवन, काय चाललंय?
भुकेची वेळ होती ना साहेब, कुठं जात नाहीत, येतात भाकरी खाऊन.
हा.
तुम्हाला बी भूक लागल्या असतील. मी असं करतो, मी जाऊन डबा घेऊन येतो. हिथं मोरा माळा आहे, तिथं बसा. हा, लय मोरं जाऊ नका. चला शिवाय, चल चल लवकर.
काय काय काय?
कोण आहे? कोण आहे तुम्ही? कोण आहे तुम्ही? आ, कोण आहे तुम्ही? कायला कायला पकडता डुरक्याला? काय अधिकार तुमचा? आ, गप.
नाही मी
डुरक्याला मोकळा राहू द्यायचा? डुरक्याला पकडलं ना तर माझ्यासाठी वाईट नाही, सांगून ठेवते. मोकळा राहू द्यायचा डुरक्याला.
नाही मला आता
हा, अजून बी टाइम गेला नाही.
हा?
हा,
हे बघा बाई, मी
घरला जायचं, घरला जायचं.
नाही, हे बघा बाई.
ए ए ए भाड्या, ए ए ए, जा जा, जातो का नाही?
अरे अरे समीर बी केअरफुल. हे बघा बाई, जरा बी केअरफुल. अरे
चल जा, पळ.
तुम्हाला म्हणलं होतं का नाही तिकडं जाऊ नका म्हणून? हा, <laughs> ती येडीचा नाही ती. हा, पण ती स्टार्टिंग पासून येडी नव्हती. हा हा, दादवाची एकुलती एकली एक, बापाच्या माघारी समजा कारभार एकली बघत होती. हा, नव लगीन बिगीन काय करणार नाही म्हणाली. मग काय तिच्या जमिनीवर समद्याचा डोळा, तिला वाईट चालीची ठरवून मोकळी झाली. हा, माणसाची माया काय तिला मिळाली नाही, पण म्हणून गुराढोरावर लय जीव लावती. कुणी कुणी म्हणतंय तिला जनावराची भाषा पण कळती. <laughs> आता काय करण काय कुठं.
हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो हॅलो.